ज्या समाजाला शासनात मान त्या समाजाला शासनात स्थान. विज्ञान युगात बनावी अशी तू नारी, विज्ञान युगात बनावी अशी तू नारी, अंधश्रद्धा कर्मकांडांना मूठ माती देणारी. ए नारी राष्ट्राचा अभिमान तू, झाशीची तलवार तू, सुनीताची अवकाश भरारी तू, एव्हरेस्टची जिद्द बचेंद्री पाल तू, चिकाटीचं नाव किरण बेदी तू. हे नारी तुझला कोटी कोटी प्रणाम, हे नारी तुझला कोटी कोटी प्रणाम. या ठिकाणी बोलण्यासारखं खूप आहे, सांगण्यासारखं खूप आहे. आपल्याला जे व्याख्याते या ठिकाणी मिळाले, खरंच सर पाऊस आला, आम्हाला एवढं टेन्शन आलं होतं, तरी सुद्धा आपण इतकं उत्स्फूर्तपणे या ठिकाणी आपलं व्याख्यान सांगितलं. आणि आमचे महाराष्ट्रभर ज्यांचं नाव झालं आहे की त्यांना भाऊजी म्हटलं तरी काय हरकत नाही, कारण आज होम मिनिस्टरचा कार्यक्रम घ्यायचा म्हटलं आणि कुणाला फोन केला की आपण कार्यक्रमासाठी कुणाला बोलवू, तर पहिलं नाव येतं की कुमार देवकाते भैयांचा. या गोष्टीचा आम्हाला साक्त आणि साक्त अभिमान आहे, कारण व्याख्याते भरपूर असतात. मला काय सांगायचं की व्याख्याते भरपूर असतात, होम मिनिस्टर कार्यक्रम घेणारेही भरपूर असतात, पण क्वांटिटीपेक्षा क्वालिटीला कधीही महत्व आहेच ना. यांच्याकडे क्वालिटी आहे म्हणून सन्मानाने त्यांचं नाव घेतलं जातं. भैया, तुमच्या पुढील काळाला, पुढील वाटचालीस माझ्या शुभेच्छा आहेत. आणि आज या ठिकाणी अहिल्यादेवींचा इतिहास सांगणं म्हणजे आज रात्रभर सांगत बसलं तरी संपणार नाही. आपण सर्वजण ज्या कार्यक्रमाची आतुरतेने वेळ वाट पाहत असता, त्यासाठी मी वेळेचं भान ठेवून माझं मनोगत थोडक्यातच आपणाला सांगते.
अरे त्यागालाही त्यागाची लाज वाटावी, इतका महान त्याग तुझ्या त्यागाने जागा झाला आम्हा लेकरांचा स्वाभिमान. अशा असणाऱ्या भारतातील स्त्री शक्तीच्या गौरवाला ज्यांनी इतिहासाच्या पानांपानांमधून महत्व प्रस्थापित करून दिलं, स्त्रियांमधील वीरतेच्या गुरुवर पुरुष प्रधान संस्कृतीत नारी शक्तीच्या स्मृती छोट असामान्य कर्तृत्वान वीरांगना रणरागिणी, कर्मयोगिनी, वात्सल्य जननी, महामहिम महाराणी, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर. अहिल्या श्वास आहे, अहिल्या विश्वास आहे, अरे रेखांश अहिल्या आणि अक्षांश देखील अहिल्याच आहे. त्या अहिल्या मातेला आज एकविसाव्या शतकामध्ये आम्हाला जर जाणून घ्यायचं झालं तर आम्हाला अहिल्या मातेच्या जन्मापूर्वीचा काळ अभ्यासावा लागतो. अहिल्या मातेच्या जन्मापूर्वीचा काळ ही तितका संघर्षमय आणि अहिल्या मातेच्या जन्मानंतरचा काळ ही तितका संघर्ष, पावलं पावली संघर्ष, पावलो पावली फ्रेंचांनी, डचांनी, इंग्रजांनी, मोगलांनी इथल्या बापड्यांची अब्रूची लक्कड गौतम वेशीवरती टांगलेली. बादशाही सरपंची पदर मिळवण्यासाठी स्वतःच्या पोरी बाईंना घेऊन धनन धनन कोणाला.
होम मिनिस्टर याचा अर्थ महा मिनिस्टर, जे होम मिनिस्टर आहे तेच महा मिनिस्टर म्हणून कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रभर जे मोठ्या प्रमाणामध्ये करतात आणि आपल्या सर्वांच्या परिचयाचे, आताच देशमुख मॅडम सांगितलं, क्वांटिटीपेक्षा क्वालिटी महत्वाची असते, असे लाभलेले आदरणीय कुमार देवकाते सर यांचंही या ठिकाणी मी प्रथमतः स्वागत, अभिनंदन आणि त्यांना शुभेच्छा देतो कार्यक्रमासाठी. कारण सर, महिला आपल्या आतुरतेने वाट पाहत आहेत, ज्याची उत्सुकता लागलेली आहे.
जगात भारी मराठी बोली, महाराष्ट्र आमचा अभिमान, रुबाब आमचा हाय तुफानी, मराठी बाणा आमची शान. हो जगात भारी मराठी बोली, महाराष्ट्र आमचा अभिमान, रुबाब आमचा हाय तुफानी, मराठी बाणा आमची शान. जपतो आम्ही माय मराठी, शिवरायाचा भगवा हाती, जपतो आम्ही माय मराठी, शिवरायाचा भगवा हाती, महाराष्ट्राला माझ्या तोडच नाय. अगबाई माझा, अगबाई माझा, अगबाई माझा मराठी ठेका लय ग्वाड हाय. अगबाई माझा मराठी ठेका लय ग्वाड हाय. अगबाई माझा मराठी ठेका लय ग्वाड हाय.
अनेक राज्य, राज्यात राज्य महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र राज्यात आहेत अनेक जिल्हे, जिल्ह्यात जिल्हा माझा सांगली जिल्हा, सांगली जिल्ह्यात आहेत अनेक तालुके, तालुक्यात तालुका माझा आटपाडी तालुका, आटपाडी तालुक्यात आहेत अनेक गावे, गावात गाव माझं हिवतड गाव, हिवतड गावात आहेत अनेक मंदिरे, मंदिरात मंदिर माझ्या आई तुळजाभवानी मातेचं मंदिर, आई तुळजाभवानी मातेच्या मंदिराला आहे सोन्याचा कळस. संजय देशमुखांचं नाव घ्यायला मला आयुष्यात कधीच येणार नाही आळस.
नावात काय विशेष? रेश्मा माझी मिसेस.
नाव ठेवले साऱ्यानी तरीही मी स्वप्न पाहिले, संकटे ती होती वादळी, वार सारे मीरे सोसले. हा नाव ठेवले साऱ्यानी तरीही मी स्वप्न पाहिले, संकटे ती होती वादळी, वार सारे मीरे सोसले. जळणारे जळत राहिले, बघणारे बघत राहिले, घेऊन देवाचं नाव साऱ्यांना जिंकून दाव.
ए मनगटात बळ त्याला कष्टाची हो जोड, यश आणलंय खेचून मी आर लावून या जोर. वाजणार मराठी गाजणार मराठी नडायचं कामच नाही. अग बाई माझा, अग बाई माझा, अग बाई माझा मराठी ठेका लय ग्वाड हाय. अग बाई माझा मराठी ठेका लय ग्वाड हाय. अग बाई माझा मराठी ठेका लय ग्वाड हाय.
हो मराठी बाई मी, आमचा जगात भारी थाटा. माय मराठीसाठी भल्या भल्यांची लावू वाट. कपाळावर चंद्र कोरा, शान आमची बाई. संस्कृतीचं लेण जपते मी तोऱ्यात बाई. भाषेची राणी मी कधी सावित्वाची पुण्याई. जय जय भवानी जय जय शिवाजी नाद घुमणार हाय. मराठमोळा डंका साऱ्या जगात वाजणार हाय. अग बाई माझा, अग.